Ganpati Bappa Morya. The Stories या माझ्या मराठी युट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. हंस आणि डिंबिक हे असुर राजपुत्र होते. एक दिवस ते दोघे भगवान श्री शंकराची आराधना करण्यासाठी तपश्चर्याला बसले. भगवान श्री शंकरांना प्रसन्न करून त्यांच्याकडून असं वरदान प्राप्त करून घ्यायचं की ज्यामुळे आपण या जगामध्ये नेहमीच अजिंक्यच राहू, आपल्याला कुणीही कधीही पराभूत करू शकणार नाही, असं त्या दोघांनी ठरवलं होतं. त्यानंतर त्या दोघा असुरांनी भगवान श्री शंकरांची घोर तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. हे असुर जेव्हा कधी परमेश्वराची आराधना करतात तेव्हा ते ती अत्यंत मनापासून करत असतात. ते अत्यंत कठोर आणि उग्र तपश्चर्या करतात. काही असुर तर अन्न पाण्याविनाही तपश्चर्या करतात, तर काही केवळ एका पायावर उभं राहून किंवा झाडाला उलट टांगून घेऊन सुद्धा अशा प्रकारची तपश्चर्या करतात. ते आपल्या शरीराला अतोनात कष्ट देतात. तपश्चर्येचा जो मार्ग ते अवलंबतात तो फार प्रभावी असतो. त्यामुळे कालांतराने देव त्यांच्यावर प्रसन्न होतात आणि ते बरेच वेळा त्यांच्यासमोर प्रकट सुद्धा होतात. हंस आणि डिंबिक या दोघांनी अशा प्रकारे इतकी उग्र तपश्चर्या केली की अखेर भगवान शंकरांना त्यांच्यासमोर प्रकट व्हावंच लागलं. साक्षात शंकर महादेवांना आपल्यासमोर प्रकट झालेला पाहून त्या दोन्ही असुरांचा आनंद गगनात मावेना. ते म्हणाले, हे भगवान, तुमचं दर्शन घडणं ही आमच्यासाठी महत्भाग्याची गोष्ट आहे. भगवान शंकरांनी मात्र क्षणाचाही वेळ न दवडता थेट मुद्द्यालाच हात घातला. भक्तांना सांगा, तुम्हाला माझ्याकडून काय वरदान हवं आहे, असं त्यांनी विचारलं. त्या दोन्ही असुरांनी एकमेकांकडे पाहिलं आणि ते स्मितहास्य करून म्हणाले, हे भगवान, तुम्ही आम्हाला असा वर द्या की ज्यामुळे आमचा मृत्यू कुठल्याही शस्त्राने होणार नाही. त्याचप्रमाणे कोणतीही एक व्यक्ती आमचा वध करू शकणार नाही. त्यांच्या त्या मागणीने भगवान शंकर चिंतित झाले. या असुरांनी आपल्या शक्तीचा वापर करून इतरांच्या कल्याणासाठी किंवा चांगल्या कामासाठी वर मागून घ्यायला काय हरकत आहे, असा विचार त्यांच्या मनात आला. परंतु काही झालं तरी आपल्या भक्तांची इच्छा पूर्ण करणं हे त्यांचं कर्तव्यच होतं. मग ते होकारार्थी मान हलवून म्हणाले, तथास्तु. त्यानंतर ते तिथून अंतर्धान पावले. हंस आणि डिंबिक हर्षभरीत झाले. आता या संपूर्ण जगतावर आपलं अधिराज्य चालणार. आता आपण आपल्याला पाहिजे तसंच वागू शकणार. या गोष्टीचा त्यांना खूप आनंद झाला होता. त्यामुळे काही दिवसांतच त्या दोन्ही असुरांनी जगात धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली. ते तिन्ही लोकात उत्पात घडवून आणू लागले. कोणीही त्यांना पराभूत करूच शकत नव्हतं. त्यांना मिळालेल्या वरदानामुळे ते दोघे असुर खरोखरच अजिंक्य झाले होते.
त्या दोन असुरांची कीर्ती राजा जरासंधच्या कानावर येऊन पोचली. आपल्या साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी आपल्याला जर दोन असे बलाढ्य आणि अजिंक्य सेनापती मिळाले तर किती चांगलं होईल, असं त्याच्या मनात आलं. मग त्याने हंस आणि डिंबिक या दोन असुरांना निमंत्रण धाडलं. त्या दोघांनाही जरासंधाविषयी खूप आदर वाटत असे. अर्थातच त्यामुळे त्यांनी आनंदाने या निमंत्रणाचा स्वीकार केला. त्यानंतर त्या तिघांनी मिळून संपूर्ण जगावर अधिराज्य गाजवण्यास सुरुवात केली. ते तिघे मिळून त्रिमूर्तींच्या सुद्धा वरचढ होऊन बसले. परंतु ते त्यांच्या अंगातली ही विशिष्ट शक्ती केवळ दुष्कृत्य करण्यातच वाया घालवत होते. त्यांनी लोकांचा इतका अनन्वित छळ सुरू केला की अखेर लोकांनी भगवान विष्णूंची करुणा भाकली. हे परमेश्वरा, तू या दुष्टांच्या तावडीतून आमची सुटका कर, नाही तर मग आम्हालाच या जगातून घेऊन जा. आम्हाला आता हा छळ सहन होत नाहीये. त्यामुळे भगवान विष्णू म्हणाले, हे पहा, तुम्ही काही काळजी करू नका. मी तुमच्या सर्व समस्या लवकरात लवकर दूर करीन. राजा जरासंधाला दोन मुली होत्या. त्यांची नावे होती अस्ति आणि प्राप्ती. मथुरेचा राजा कंस या दोघांचा पती होता. तो तर आपल्या सासऱ्यापेक्षाही जास्त दुष्ट होता. कंसाने या दोन असुरांना आपल्या सासऱ्याकडून काही काळासाठी मागून घेतलं. तो आपल्या सासऱ्यांना म्हणजेच जरासंधाला म्हणाला, महाराज, तुमच्या या दोन सेनापतींविषयी मी खूप काही ऐकलेलं आहे. काही दिवसांसाठी तुम्ही यांना माझ्याकडे पाठवता का? या दोघा असुरांची माझ्या राज्यविस्ताराच्या कामी मला खूप मदत होईल. जरासंध आपल्या जावयाच्या या विनंतीचा अवहेर करू शकला नाही. मग त्याने आपल्या त्या दोन सेनापतींना अतिशय जड अंतकरणाने निरोप दिला. कंस हा हंस आणि डिंबिक यांच्या इतका अनुभवी नव्हता. त्यामुळे लवकरच ते दोघे त्याचे खास विश्वासातले सल्लागार बनले. काही काळातच कंसाचा त्यांच्यावर इतका विश्वास बसला की तो सगळ्याच कामांसाठी त्यांच्यावर अवलंबून राहू लागला. त्यांच्या सल्ल्याशिवाय तो एक पाऊलही उचलेना. पुन्हा एकदा त्या तिघांनी मिळून जनतेवर घोर अत्याचार करण्यास सुरुवात केली. याच सुमारास कधीतरी कृष्ण मथुरेला आला होता. त्याला तिथे एका मल्ल युद्धात सहभागी व्हायचं होतं. त्याने त्या युद्धात चाणूर नावाच्या एका राक्षसाचा वध केला. त्यामुळे संतप्त झालेला कंस आता स्वतः रिंगणात उतरला. कृष्णाने ताबडतोब त्याचाही वध केला. आता आखाड्यात सर्वत्र शांतता पसरली. इतक्या बलाढ्य सर्वशक्तिमान राजाचा कुणीतरी असा आखाड्यात वध करील अशी कुणी कधी कल्पनाच केली नव्हती. हंस आणि डिंबिक यांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांचा राजा मरण पावला होता. बघता बघता आजूबाजूच्या शांततेचा भंग झाला. इतके दिवस राजाच्या दबावाखाली दडपली गेलेली जनता सुद्धा मग बंड करून उठली. सर्व प्रजाजनांनी राजाच्या सेनेवर हल्ला चढवला. कृष्णाने आपल्याबरोबर आपल्या मित्रमंडळींना त्या बंडाळीमध्ये सहभागी होण्याची खूण केली. त्याचे मित्र सुद्धा प्रजेच्या बाजूने सैनिकांशी लढू लागले. काही क्षणामध्ये सर्वत्र नुसता गोंधळ माजला.
परिस्थिती आटोक्याबाहेर गेली. हंस आणि डिंबिक संतप्त जनतेला नियंत्रणाखाली आणण्याचा प्रयत्न करू लागले, पण त्या सर्व गडबड गोंधळामुळे त्या दोघांची ताटातूट झाली. अखेर त्या गर्दीत हंस जमिनीवर कोसळून चिरडला गेला. संतप्त जमावाने त्याला पायदळी तुडवला आणि त्याची शुद्ध हरपून तो खाली पडला. कृष्णाच्या सोबत्यांनी आपल्या भगवान कृष्णाकडे पाहिलं. कृष्णाने त्यांना केवळ एकच इशारा केला आणि त्यांच्यातील एक जण जोरात ओरडला, हंस मरण पावला, कृष्णदेवांचा जय जयकार असो. बघता बघता जमावातला प्रत्येक जण कृष्णाचा जय जयकार करू लागला. हंस असुर मरण पावल्याची बातमी सर्वत्र पसरली. मग डिंबिक जागच्या जागी थांबला. तो इकडे तिकडे बघू लागला. त्याला दूरवरून आपल्या भावाचं जमिनीवर पडलेलं निश्चल शरीर दिसलं. मग त्याला त्या वरदानाची आठवण झाली. हंसाला कुठल्याही शस्त्राने मृत्यू आलेला नव्हता किंवा कोणत्याही एका व्यक्तीने त्याचा वध केलेला नव्हता. त्याला एका मोठ्या जमावाने पायदळी तुडवून ठार मारलं होतं. अखेर कृष्णाने डाव साधला होता. आता उर्वरित आयुष्य आपल्या भावाशिवाय काढायचं तरी कसं, ही कल्पनाच डिंबिकला सहन होईना. आपण आपल्या भावाशिवाय जगू शकणार नाही हे आता त्याला पूर्ण कळून चुकलं. मग त्याने समोरून आपल्यावर चाल करून येत असलेल्या जमावाकडे पाहिलं. संतप्त जमाव आपल्यालाही अशाच प्रकारे पायदळी तुडवून ठार मारल्याशिवाय राहणार नाही हे त्याला कळून चुकलं. त्यांच्या हातून मरण्यापेक्षा आपण स्वतःच मरण पत्करलेलं काय वाईट, असं त्याच्या मनात आलं. मग ढिंबिक जमावाकडे पाठ फिरवून जीव मुठीत धरून यमुना नदीच्या दिशेने पळत सुटला. पाहता पाहता तो नदीच्या पात्रापाशी आला. नदीचं पाणी खूप वेगात उसळी मारून खळाळत वाहत होतं. त्याने नदीच्या पात्रात उडी घेऊन प्राण सोडण्याचा निश्चय केला. जमाव अजूनही त्याच्या मागे लागलेलाच होता. जमाव आपल्यापर्यंत येऊन पोहोचण्याआधीच डिंबिकाने नदीच्या पात्रात उडी मारली. तो काही क्षणांतच मृत्युमुखी पडला. त्याला नदीत पडून मरताना पाहून जमलेल्या लोकांनी आनंद व्यक्त केला आणि ते सर्वजण मागे फिरून पुन्हा एकदा त्या आखाड्यापाशी येऊन पोहोचले. त्यानंतर जरा वेळाने हंसाला शुद्ध आली. त्याने आजूबाजूला पाहिलं तर त्याला सर्वजण आनंदाने जल्लोष करत असलेले दिसले. त्यांच्यातल्या काहींच्या तोंडून त्याने डिंबिकाच्या मृत्यूची बातमी सुद्धा ऐकली. डिंबिकाने स्वतः नदीत उडी घेऊन जीव दिला असल्याचं त्याच्या कानावर आलं. त्याचप्रमाणे सर्वत्र कृष्णाचा जय जयकार चालू असलेला सुद्धा त्याने ऐकला. मग डिंबिकाने जसा विचार केला होता तसाच विचार हंसाने सुद्धा केला. आपला बंधू डिंबिक याचा कुठल्याही अस्त्राने वध झालेला नाही, त्याचप्रमाणे एखाद्या मानवाच्या हातून देखील त्याला मृत्यू आलेला नाही हे त्याला कळून चुकलं. भगवान शंकराने आपल्या बरोबर हा चांगलाच खेळ खेळला आहे असं त्याच्या मनात आलं. आता उरलेलं आयुष्य आपल्या भावाशिवाय जगण्याची कल्पनाही त्याला सहन होईना. आपण आपल्या भावाशिवाय क्षणभरही जगू शकणार नाही असं त्याला मनातून वाटत होतं. त्यामुळे डिंबिकाने जसं स्वतःला संपवलं तसंच आपणही करायचं असं त्याने ठरवलं. मग हंस सुद्धा यमुना नदीच्या दिशेने जीव खाऊन पळत सुटला आणि त्याने यमुना नदीच्या पात्रात उडी घेऊन स्वतःला संपवलं. श्रीकृष्णाला जेव्हा त्या दोन्ही बंधूंच्या मृत्यूविषयी समजलं तेव्हा त्याला त्यांच्या अज्ञानाची कीव आली.
हंस आणि डिंबिक यांना स्वतःच्या अमरत्वाविषयी वाटणाऱ्या खात्रीचं ते अज्ञान होतं. जीवासोबत त्याच्या मृत्यूचाही जन्म होत असतो. तुम्ही तुमच्या नियतीला फसवण्याचा प्रयत्न जर केला तर तुमची हार ही निश्चित असते, असं श्रीकृष्ण गंभीरपणे उद्गारला. तर कशी वाटली माझी the stories? आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुमचं मत कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नवीन नवीन स्टोरीज ऐकण्यासाठी the stories या माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन the stories मध्ये. धन्यवाद.